नमस्कार, मी प्रवीण चौधरी आणि आपल्या jay chaudhary creator या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इतिहास, समाज आणि प्रबोधन या विषयावरील माहिती सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचविणे हेच आमच्या चॅनलचे उद्दिष्ट आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि ज्वलंत विषयावर चर्चा करणार आहोत. कोरेगाव भीमाची लढाई, युद्धाकडे वाटचाल, पेशवे आणि ब्रिटिश सैन्यांचे आगमन आणि भीमा नदीकाठी युद्धाची तयारी. हा इतिहास केवळ पुस्तकामध्ये वाचण्यापुरता नाही, तर तो आपल्याला भूतकाळातील चुकांवरून शिकण्यास आणि सामाजिक समतेचा समतेच्या मूल्यावर अधिक रूढ होण्यास प्रेरणा देतो. या इतिहासाचे महत्त्व आणि त्यातून होणारे सामाजिक प्रबोधन आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. भाग चार, युद्धाकडे वाटचाल, पेशवे आणि ब्रिटिश सैन्याचे कोरेगाव मार्गे आगमन. पेशवे आणि ब्रिटिश सैन्याचे आगमन अठराशे सतरा ते अठराशे अठरा तृतीय अँग्लो मराठा युद्धाचा अंतिम टप्पा सुरू झाला होता. पाच नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी खडकीच्या लढाईत पेशव्यांचा पराभव झाल्यानंतर पेशवा बाजीराव दुसरा पुण्यातून पळून गेला. ब्रिटिश सैन्य त्याचा पाठलाग करत होते. पेशव्याचे सैन्य. पेशवा बाजीराव द्वितीय सुमारे अठ्ठावीस हजार सैनिकांसह घोडदळ आणि पायदळ पुण्याहून सातारा आणि नंतर कोकणाकडे जाण्याचा प्रयत्न करत होता. ब्रिटिश सैन्याचे आगमन. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे कॅप्टन फ्रान्सिस एफ टोनंट यांच्या नेतृत्वाखाली सुमारे आठशे चौतीस सैनिकांची एक तुकडी शिरूरहून पुण्याकडे कुमक मदत करण्यासाठी निघाली होती. या तुकडीमध्ये प्रामुख्याने बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचे सैनिक होते, ज्यात सुमारे पाचशे महार सैनिक होते. कोरेगाव मार्गे भेट. कोरेगाव मार्गे भेट. एकतीस डिसेंबर अठराशे सतरा च्या रात्री ब्रिटिश तुकडी शिरूरहून निघाली आणि एक जानेवारी अठराशे अठराच्या सकाळी ती कोरेगाव भीमा गावाजवळ पोहोचली. याच वेळी पेशवेचे सैन्यही भीमा नदीच्या काठी तळ ठोकून होते. अनपेक्षितपणे दोन्ही सैन्य या ठिकाणी एकमेकासमोर आले आणि युद्धाची तयारी सुरू झाली. कोरेगावचे भौगोलिक महत्त्व. नदी भीमा नदी काठी.
कोरेगाव-भीमा गाव हे गाव पुणे जिल्ह्यामध्ये भीमा नदीच्या काठी वसलेले आहे. रणनैतिक स्थान, भीमा नदीचा किनारा आणि गावाची टेकडी या ठिकाणाला लढवय्यांसाठी महत्त्वपूर्ण बनविते. नदीमुळे पाण्याची उपलब्धता होते, तर टेकडीवरून आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवणे शक्य होते. ब्रिटिश सैन्याची निवड. ब्रिटिश सैन्यानी या ठिकाणी एका छोट्या टेकडीवजा जागेवर आणि नदीजवळच्या चिंचोळ्या भागाचा आधार घेतला, ज्यामुळे त्यांना कमी सैन्यबळ असूनही मोठ्या पेशवे सैनिकांचा सामना करणे सोपे झाले. पेशव्यांना नदी ओलांडून किंवा आजूबाजूच्या मोकळ्या मैदानातून हल्ला करावा लागला असता. दोन्ही सैन्यांची व्यूहरचना आणि युद्धाची तयारी आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. पेशव्यांचे सैन्य, पेशवा बाजीराव दोन, त्यांच्या विरुद्ध ब्रिटिश सैन्य, कॅप्टन फ्रान्सिस स्टॉन्टन. पेशव्यांचे सैन्य बघा, अंदाजे अठ्ठावीस हजार घोडदळ, पायदळ आणि तोफखाना. ब्रिटिशांचे सैन्य अंदाजे आठशे चौतीस, मुख्यतः पायदळ, त्यात पाचशे महार सैनिक. पेशवे बघा, पुण्याकडे जाणे, ब्रिटिशांना रोखणे आणि नंतर कोकणाकडे पळ काढणे ही त्यांची कल्पना होती. ब्रिटिशांच्या सैन्याचं बघा, पुण्यातील ब्रिटिश सैन्याला मदत करणे, पेशव्यांना रोखणे. पेशव्याचे सैन्य बघा, भीमा नदीच्या किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात सैन्य पुरविले. त्यांनी कोरेगाव गावावर हल्ला करण्याचे ठरविले. ब्रिटिश सैन्य बघा, ब्रिटिश सैन्याने कोरेगाव गावच्या उच्च भागाचा आणि नदीकाठच्या संरक्षणात्मक जागेचा उपयोग केला. पाणी आणि संरक्षणासाठी गावाचा आश्रय घेतला. पेशव्यांचे सैन्य बघा, पेशव्यांनी आपल्या सैन्यात एक जानेवारी अठराशे अठरा रोजी सकाळी ब्रिटिश तुकडीवर हल्ला करण्याचे आदेश दिले. ब्रिटिश सैन्य बघा, कॅप्टन टोंडेने आपल्या कमी सैन्याला गावातील वाड्यामध्ये आणि मंदिराच्या अव अवतीभवती लपवून बचावात्मक पवित्रा घेण्याची तयारी केली. त्यांनी रात्रभर प्रवास केल्यामुळे लढाईसाठी सज्ज झाले. भीमा नदीच्या काठी हे दोन सैन्य एक जानेवारी अठराशे अठरा रोजी आमनेसामने आले आणि दिवसाची सुरुवात एका भीषण आणि निर्णायक अशा लढाईने झाली.
कोरेगाव-भीमाची लढाई ही केवळ दोन सैन्यांमध्ये लढाई नव्हती, तर ती सामाजिक विषमतेविरुद्ध आत्मसन्मानासाठी लढलेली लढाई होती, असे अनेक अभ्यासक मानतात. या लढाईमध्ये महार सैनिकांनी दाखवलेले शौर्य त्यांच्यावरील पेशवाईतील अस्पृश्यतेच्या वागणुकीला दिलेले उत्तर होते. आजही या लढाईचे विश्लेषण करताना इतिहासाच्या विविध पैलूंचा अभ्यास करणे आवश्यक आहे. कोरेगाव-भीमा लढाईचा प्रत्यक्ष घटनाक्रम. एक जानेवारी अठराशे अठरा. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा नदीच्या काठी आलेल्या कोरेगाव कोरेगावाजवळ सुमारे बारा तास चाललेल्या या भीषण लढाईने महाराष्ट्राच्या इतिहासाला एक निर्णायक वळण दिले. सकाळी सैन्यांची गाठ आणि स्थान निश्चिती. सकाळी अकरा वाजेपर्यंत ब्रिटिश सैन्याचे आगमन. कॅप्टन फ्रान्सिस एफ. स्टॉन्टन यांच्या नेतृत्वाखाली सुमारे आठशे चौतीस सैनिकांची ब्रिटिश तुकडी, ज्यात प्रामुख्याने बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचे पाचशे महार सैनिक होते, शिरूरहून रात्रभर प्रवास करून सकाळी दहाच्या सुमारास कोरेगावजवळ पोहोचले. पेशव्यांच्या सैन्याची उपस्थिती. स्टॉन्टन या टेकडीवरून भीमा नदीच्या काठी पेशवा बाजीराव द्वितीय यांचे सुमारे अठ्ठावीस हजार सैनिकांची प्रचंड फौज दिसली. पेशवाईचे मुख्य सेनापती बापू गोखले यांनी या ब्रिटिश तुकडीची बातमी पेशव्यांना दिली. संरक्षणाची जागा. स्टॉन्टनने विचार केला की एवढ्या मोठ्या सैन्याचा मोकळ्या मैदानात सामना करणे शक्य नाही. म्हणून त्यांनी त्वरित आपल्या तुकडीला भीमा नदीच्या काठी असलेल्या कोरेगाव गावातील दगडी तटबंदी आणि भक्कम वाड्यांमध्ये आश्रय घेण्याचे आदेश दिले. त्यांनी नदीकाठचा पाण्याचा स्रोत पिण्यासाठी आणि उच्च ठिकाणाचा संरक्षणासाठी उपयोग केला. लढाईची सुरुवात आणि पहिला हल्ला. दुपारपर्यंत पेशव्यांचा हल्ला. पेशव्यांच्या सैन्यांनी, विशेषतः अरब आणि गोसावी पायदळाने कोरेगावच्या संरक्षणात्मक तटबंदीवर जोरदार हल्ला सुरू केला. बापू गोखले आणि त्रिंबकजी डिंगळे यांच्या नेतृत्वाखाली तुकडीने नदी ओलांडून ब्रिटिश सैनिकांना वेढा घातला. तोफांचा मारा. सुरुवातीला मराठ्यांनी तोफांचा मारा केला, परंतु जागा अरुंद असल्यामुळे आणि ब्रिटिश सैन्य सैनिक गावाच्या गावाच्या आत आश्रय घेऊन असल्यामुळे तोफखाना जास्त प्रभावी ठरला नाही. हातघाईची लढाई. तोफा बंद झाल्यावर पेशव्यांकडील अरब आणि पायदळांनी थेट गावामध्ये घुसण्याचा निर्णय केला. आता ही लढाई संगिनीची आणि तलवारींची युद्ध झाले. गावातील चिंचोळ्या गल्ल्यांमध्ये आणि वाड्यांमध्ये घनघोर लढाई झाली. निर्णायक आणि भीषण संघर्ष. दुपार ते संध्याकाळ. ब्रिटिशांची तुकडी. पेशव्यांचे प्रचंड सैन्यबळ असल्यामुळे ब्रिटिश सैनिकांची गावामध्ये अक्षरशः कोंडी झाली. मराठा सैनिकांनी गावातील अनेक वाड्या आणि मंदिर ताब्यात घेतले. पाण्यासाठी संघर्ष. भीषण उन्हाळा आणि बारा तासाच्या अविरत लढाईमुळे दोन्ही सैनिकांना पाण्याचा त्रास होऊ लागला. पण ब्रिटिश सैनिकांचा पाण्याचा स्रोत मराठ्यांनी कापला. यामुळे ब्रिटिश सैन्यात, विशेषतः महार सैनिकांमध्ये मोठ्या असहाय्यता निर्माण झाली. कॅप्टन स्टॉन्टनचे नेतृत्व. या भीषण परिस्थितीत कॅप्टन स्टॉन्टन आणि त्यांच्या सैनिकांनी, विशेषतः महार सैनिकांनी अभूतपूर्व शौर्य दाखवले. त्यांनी गावातील एका वाड्यात आपले बळ एकत्रित केले आणि पुन्हा एकदा पेशवे सैनिकांना गावातून हाकलून लावण्यासाठी जीवतोड प्रयत्न केले. महार सैनिकांचे शौर्य. इतिहासाच्या नोंदीनुसार महार सैनिकांनी या युद्धात आपल्यावर लादलेल्या सामाजिक विषमतेचा आणि अपमानाचा बदला घेण्यासाठी विशेष पराक्रम गाजवला. त्यांनी जिद्दीने आणि त्यांनी जिद्दीने आणि त्वेषाने पेशव्यांच्या तुकडींना कडवी झुंज दिली. पेशव्यांची माघार आणि युद्धाचा शेवट. रात्री नऊ वाजता. अखेरचा प्रतिकार. अंधार पडल्यानंतरही लढाई सुरूच होती. ब्रिटिश सैनिकांनी आपल्या जीवाची बाजी लावून गाव सोडले नाही आणि मराठा सैनिकांना पूर्णपणे गाव ताब्यात घेण्यापासून रोखले. पेशव्यांची माघार. रात्री नऊ वाजेपर्यंत पेशव्यांचे सैन्य थकले. त्यांच्या बाजूचे सुमारे पाचशे सैनिक मारले गेले होते, तर ब्रिटिश सैन्याचेही मोठे नुकसान झाले होते. अंदाजे एकशे पंच्याहत्तर जखमी अंदाजे एकशे पंच्याहत्तर जखमी किंवा मृत. परंतु या तुटपुंज्या सैनिकांनी दिवसभर दिलेला कडवा प्रतिकार पाहून आणि दुसरी मोठी ब्रिटिश कुमक जनरल स्मिथचे सैन्य जवळ येत असल्याची बातमी मिळाल्याने पेशवा बाजीराव द्वितीय याने माघार घेण्याचा निर्णय घेतला. परिणाम, पेशव्याचे सैन्य रात्र रात्री आपल्या छावणीकडे परतले. कॅप्टन स्टॉन्टनने आपल्या जखमी सैनिकांना घेऊन दुसऱ्या दिवशी पहाटे शिरूरच्या छावणीकडे कूच केली. लढाई अनिर्णायक राहिली असली तरी एवढ्या मोठ्या पेशवे सैन्याला रोखून धरण्यात ब्रिटिश तुकडी यशस्वी झाली. या घटनेमुळे पेशव्यांच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसला आणि पुढील काही महिन्यात पेशवाईचा पूर्णपणे अस्त झाला. समाज प्रबोधनाचा विषय: समानतेचा लढा, कोरेगाव-भीमा युद्धातील आत्मसन्मानाचा धडा. ऐतिहासिक पार्श्वभूमी, भेदभावाचे दुष्परिणाम, पेशवाईतील विषमता. कोरेगावच्या लढाईपूर्वी पेशवाईत महार आणि इतर अस्पृश्य समाजाला अत्यंत अमानवीय वागणूक मिळत होती. त्यांना सार्वजनिक ठिकाणी प्रवेश नव्हता. गळ्यात मडके आणि कमरेला झाडू बांधण्याचे अपमानकारक नियम होते. प्रबोधन प्रबोधन बिंदू: भेदभाव देशासाठी घातक. जेव्हा समाजात एका मोठ्या वर्गाला मानवी हक्कापासून वंचित ठेवले जाते, तेव्हा त्या वर्गाची ऊर्जा आणि निष्ठा देशासाठी वापरली जात नाही. पेशव्यांनी केलेल्या केलेल्या भेदभावामुळेच महार सैनिकांनी ब्रिटिश सैन्यात सामील होऊन आपला आत्मसन्मान परत मिळवण्याचा निर्णय किंवा प्रयत्न केला, ज्यामुळे पेशवाईच्या सत्तेला मोठा फटका बसला. शौर्याची व्याख्या: आत्मसन्मान विरुद्ध सत्ता. एक जानेवारी अठराशे अठराचा संघर्ष. एक जानेवारी अठराशे अठराची रोजी केवळ आठशे चौतीस ब्रिटिश सैनिकांनी, ज्यात प्रामुख्याने महार सैनिक होते, ज्यांनी अठ्ठावीस हजार पेशवे सैनिकांचा कडवा प्रतिकार केला. त्यांनी भीषण उष्णता आणि पाण्याच्या टंचाईतही माघार घेतली नाही. प्रबोधन बिंदू: शौर्य हे सन्मानावर अवलंबून असते. या सैनिकांनी लढाई केवळ ब्रिटिशांसाठी नाही, तर स्वतःच्या मानवी अस्तित्वासाठी लढली. त्यांना माहीत होते की पेशवाईत त्यांना सन्मान मिळणार नाही. त्यामुळे त्यांनी त्या सत्तेविरुद्ध प्राणपणाने लढण्याचे जिद्द दाखविले. आत्मसन्मानासाठी लढणारी व्यक्ती कधीही माघार घेत नाही. विजयस्तंभ सन्मानाचे प्रतीक. ब्रिटिश सरकारने या लढाईतील शौर्याचे प्रतीक म्हणून कोरेगाव-भीमा येथे विजयस्तंभ उभारला. या स्तंभावर शहीद झालेल्या सैनिकांची नावे कोरली आहेत. प्रबोधन बिंदू: स्मारके इतिहासातून प्रेरणा देतात. हा विजयस्तंभ केवळ लष्करी विजयाचे प्रतीक नसून सामाजिक समानतेसाठी लढलेल्या लढाईच्या आठवणीचे प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणाला भेट देऊन हा ऐतिहासिक व वंचित समाजासाठी प्रेरणास्रोत बनवला. आज आपण या स्तंभाकडे राष्ट्रीय एकजुटीच्या दृष्टिकोनातून पाहायला हवे. वर्तमान समाजाला आव्हान. आज आपल्या संविधानाने सर्व नागरिकांना समान हक्क दिलेले आहेत, परंतु अनेक ठिकाणी सामाजिक आणि आर्थिक विषमता अजूनही कायम आहे.
प्रबोधन बिंदू, नवीन राष्ट्रीय निर्मितीची जबाबदारी किंवा राष्ट्रनिर्माणाची जबाबदारी. कोरेगावच्या इतिहासातून हा धडा घ्यावा की कोणतेही सामाजिक किंवा राष्ट्र तेव्हाच प्रगती करू शकते जेव्हा त्यातील प्रत्येक व्यक्तीला समान संधी, न्याय आणि सन्मान मिळेल. आपण सर्वांनी जातीय, धार्मिक आणि आर्थिक भेदभाव आधारित पूर्वग्रह बाजूला ठेवून एक न्यायपूर्ण, समताधिष्ठित आणि बंधुत्वावर आधारित समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील राहायला हवे. कोरेगाव भीमाची लढाई आपल्याला हेच सांगते की भेदभाव हा समाजाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जेव्हा आपण एका व्यक्तीला किंवा समूहाला सन्मानाने वागवतो, तेव्हा तो गट आपल्या देशासाठी आपले सर्वस्व देण्यास तयार असतो. चला, आपण आत्मसन्मानाचा धडा गिरवून एक असा समाज निर्माण करूया जेथे प्रत्येक नागरिकाला सन्माना प्रत्येक नागरिकाला समानतेने जगता येईल. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम. मित्रांनो, तुम्ही मला आतापर्यंत ऐकून घेतलं, मी आपला शतशः आभारी आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, कमेंट मात्र करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहिती आम्ही आपल्यासमोर घेऊन येत राहू. Jay Chaudhary creator ला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.